shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा ramnavmi म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये ramnavmi ला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार ramnavmi हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता ramnavmi ने होते. यंदा 17 एप्रिल 2024ला ramnavmi साजरी केली जाणार आहे. ramnavmi च्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिलला दुपारी 1:23 सुरू होईल. ती तिथी 17 एप्रिलला दुपारी 3:15 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 17 एप्रिलला ramnavmi चा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ दिवशी जे आहे आपल्याला प्रभू श्रीरामांची विशेष पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, समस्या आहेत, ह्या सर्वापासून आपल्याला मुक्तता मिळते. आज आहे ramnavmi आणि आज ramnavmi च्या दिवशी आपल्याला ह्या एका मंत्राचा जप करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या संकटापासून आपल्याला मार्ग मिळेल. त्याचबरोबर जर आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य असेल, घरात धन येण्याचे मार्ग हे बंद झालेले असतील किंवा आयुष्यामध्ये नैराश्य आलं असेल, कोणत्याही कारणामुळे आपल्याला यश हे मिळतच नसेल, तर हा प्रभावी मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला सर्व संकटातून मार्ग मिळेल. आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य, दोष, संकट, विघ्न हे नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगती ही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे ज्याचा जप तुम्हाला ramnavmiपासून करायचं. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता समस्या म्हणजे काय, तर घरामध्ये पैसाच येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, आजारपण होतं, मुलांचं पटत नसेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, अशा प्रकारच्या अनेक समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये असतील आणि तुम्हाला त्या समस्यांपासून मार्ग मिळत नसेल तर चैतन्यमूर्ती रामनामाचे ध्यान करा आणि ram मंत्राचे पठण करा. ज्या ram नामाने हलाहल प्राशन केलेल्या महादेवांच्या अंगाचा दाह शांत केला, ते ram नाम आपल्या मनालाही निश्चित शांती देईल. आणि म्हणूनच आपल्याला अत्यंत श्रद्धेने, मनोभावे, भक्तीने ram नामाचं ध्यान करायचं आहे. रामरक्षा हा प्रभावी मंत्र आहे, ह्याचं आपल्याला आज जितकं जास्त होईल तेवढं जास्त आपल्याला पठण हे करायचं आहे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला 10 मंत्र सांगणार आहे. ह्या 10पैकी कोणत्याही एका मंत्राचा जरी तुम्ही नित्य जप केला तरी तुमच्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व त्रासांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. ram हा शब्द मुळात एक मंत्र आहे. केवळ तुम्ही ram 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 ह्या मंत्राचा नित्य जप करत राहिले तरीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा खूपच तुम्हाला लाभ हा मिळणार आहे. दुसरा मंत्र म्हणजे रा रामाय नमः. हा मंत्र पद, प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्रदान करतो. तिसरा मंत्र ओम रामचंद्राय नमः. हा मंत्र घरातील क्लेश दूर करतो. चौथा मंत्र ओम रामभद्राय नमः. आपल्या कार्यात येणारे विघ्न हा मंत्र दूर करतो. म्हणजे तुम्ही मेहनत करतायत, कष्ट करतायत, पण कष्टाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत नसेल तर तुम्हाला निरंतर ओम रामभद्राय नमः, ओम रामभद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमची एखादी कठीणातील इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर आज ramnavmi आणि ramnavमीच्या दिवशी तुम्हाला ओम जानकी वल्लभाय स्वाहा, ओम जानकी वल्लभाय स्वाहा या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकटं येत असतील आणि त्या संकटातनं तुम्हाला जर मार्ग दिसत नसेल की काय करावं, कुठे जावं, कसं करावं, तर तुम्हाला त्यावेळेस ओम नमो भगवते रामचंद्राय, ओम नमो भगवते रामचंद्राय, ओम नमो भगवते रामचंद्राय या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. तुम्हाला आपोआप संकटातून मार्ग मिळेल. त्याचबरोबर आपल्याला जेवढा जास्त होईल तेवढा जास्त ह्या मंत्राचा जप करायचा आहे. श्रीराम जय ram जय जय ram, श्रीराम जय ram जय जय ram हा त्रयोदक्षरी मंत्र आहे. हा मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला सर्व कार्यामध्ये सिद्धी मिळते. त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला श्रीराम गायत्री मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. ओम दशरथाय विघ्नेहे सीतावल्लभाय धीमहि तन्नो ram प्रचोदयातः हा मंत्र गायत्री मंत्र आहे. श्रीराम गायत्री मंत्र सिद्धी देणारा आहे.
त्याचबरोबर आजच्या दिवशी आपल्याला श्रीरामांबरोबर मारुतीरायांची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची आणि म्हणूनच आपल्याला ओम ह हनुमंते श्री रामचंद्राय नमः, पुन्हा एकदा सांगते, ओम ह हनुमंते श्री रामचंद्राय नमः ह्या मंत्राचा जितका जास्त आपल्याला जप करता येईल तेवढा जास्त जप करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्याला प्रभू श्री रामचंद्राबरोबर बजरंगबलींचे सुद्धा कृपा मिळणार आहे. बऱ्याचदा आपल्या जीवनामध्ये ज्ञात अज्ञात शत्रू असतात. आता ज्ञात अज्ञात शत्रू म्हणजे कोण, तर आपल्या तोंडावर जी लोकं आपल्याशी गोड बोलतात पण तीच लोकं आपल्या पाठीमागे आपलं वाईट चिंतणारी असतात. अशा लोकांमुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात आणि ह्या समस्यांवर मात करण्याकरता आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचा हा प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम रामाय धनुष्पाणये स्वाहा, ओम रामाय धनुष्पाणये स्वाहा. तर हे मंत्र आहे ज्याचा आपल्याला निरंतर आजच्या दिवशी जप हा करायचा आहे. हे मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळून आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्रीराम जय राम जय जय राम.